मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी आणि समरजितसिंह घाटगे खांद्याला खांदा लावून काम करू, खासदार संजय मंडलिक यांची ग्वाही. उत्तूरमध्ये झाला भाजप पदाधिकाऱ्यांचा मेळावा. उत्तूर परिसरासह कागल मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी आणि समरजितसिंह घाटगे खांद्याला खांदा लावून काम करू, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनी दिली. उत्तूर इथं त्यांच्या प्रचारार्थ भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शाहू ग्रुपचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते राजे समरजितसिंह घाटगे होते. खासदार मंडलिक पुढे म्हणाले, गेल्या पाच वर्षात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात आठशे कोटींची विकास कामं पूर्ण केली आहेत. विकास कामांच्या बाबतीत महाविकास आघाडी सरकारच्या काळात आमच्यावर मोठा अन्याय झाला. मात्र महायुतीच्या सरकारने भरघोस निधी उपलब्ध करून दिल्यामुळेच या मतदारसंघात विकास कामे मार्गी लागली. अध्यक्षीय मनोगतात राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, कोरोनाच्या जागतिक महामारीनंतर अनेक देशांची अर्थव्यवस्था विस्कळीत झाली. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे भारताची अर्थव्यवस्था मजबूत होऊन विकास दर वाढला आहे. त्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर, काश्मीरमधील तीनशे सत्तर कलमसारखे वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावले. जागतिक पातळीवर महासत्ता म्हणून भारताकडे पाहिलं जातंय. मोदींचं नेतृत्व मजबूत करण्यासाठी संजय मंडलिक यांना निवडून देऊया, असं आवाहन घाटगे यांनी केलं. यावेळी सरचिटणीस अतिश कुमार देसाई, संजय धुरे, नितेश महाराज रायकर यांनीही मनोगत व्यक्त केले. संदेश रायकर, श्रीपतराव यादव, सदानंद व्हनबट्टे, धोंडीराम सावंत, रवींद्र घोरपडे, जनार्दन निउंगरे, सूर्यकांत पाटील, प्रवीण लोकरे, ज्योतिबा नाधवडेकर यांच्यासह भाजपच्या विविध सेलचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत मंदार हळवणकर यांनी केलं. प्रास्ताविक विठ्ठल उत्तूरकर यांनी केलं, तर आभार प्रदीप लोकरे यांनी मानले.